नमस्कार मंडळी. तर सध्या एक नंबरवरती असलेला एक टेलिव्हिजनचा कार्यक्रम म्हणजे बिग बॉस. मराठी बाबतीत मला ठाऊक आहे की त्याचा TRP इतका वाढला आहे की तो एक नंबरवर येऊन ठेपला आहे. हिंदीतलं मला फार काही कल्पना नाही. अर्थात मी हिंदीतलं असो किंवा मराठीतलं असो किंवा इतर कुठल्याही भाषेतलं बिग बॉस असो, मी अजिबात बघत नाही. हे सांगायच्या मागे काही कारणं आहेत आणि अर्थात मी तुम्हाला परावृत्त करत नाही किंवा मी बिग बॉसच्या विरुद्ध नाही किंवा असं काहीही नाही आहे. तर काही तथ्य आहेत जे मी तुमच्या पुढ्यात ठेवू इच्छिते. त्यापुढे त्यानंतर सर्वस्वी तुमचा निर्णय. मंडळी, जर तुमचं आयुष्य आधीच खूप खडतर चालू आहे, खूप वादविवाद होत असतात तुमच्या कामाच्या ठिकाणी, घरी, व्यवसायाच्या ठिकाणी आणि एकूण काहीच सकारात्मकता नाही आहे तुमच्या आयुष्यात, आणि जर तुम्ही बिग बॉससारखे कार्यक्रम बघत असाल, म्हणजेच बिग बॉस, क्राईम पेट्रोल किंवा सतत रडकी गाणी, दुःखातली गाणी ऐकणं वगैरे, किंवा सतत रडगाणं त्याच्याबद्दल आठवणं किंवा त्याबद्दल सतत कोणाला तरी सांगत बसणं, हे तुम्ही असं केल्याने तुमच्या आयुष्यात तुम्ही अत्याधिक अजून जास्त नकारात्मकता आकर्षित करत आहात. कारण आपण जे बोलतो, वागतो, जे बघतो साधं, त्याच्यावर सुद्धा आपलं दैनंदिन आयुष्य आधारित आहे. आपलं अवचेतन मन सतत काही ना काहीतरी घेत असतं. आता बिग बॉससारखा कार्यक्रम, याच्यात सकारात्मक चांगलं घेण्यासारखं असं काय आहे? डावपेच खेळणं, चालीरीती करणं, प्लॅनिंग प्लॉटिंग करणं, लबाडी करणं, एकमेकांच्या विरोधात चुगल्या करणं, कान भरणे, हे की सतत अपमान करणं, खालच्या पातळीला जाऊन वागणं, शिवीगाळ करणं, वेळ पडल्यास हाणामारीवर येणं. आज जर एकाचा घनिष्ठ मित्र किंवा मैत्रिणी, तर उद्या तो कोणा दुसऱ्याचं हे आहे. हे सगळं ह्याच्यात काय तुम्ही आपण बोध घेतोय? चांगलं तर काहीच दिसत नाही आहे ह्याच्यात. तर असं म्हटलं जातं की आणि त्याहून जास्त तुम्ही जर आकर्षणाचा सिद्धांत वापरत असाल, मग तर तुम्ही हा कार्यक्रम अजिबात पाहता कामा नये मंडळी. कारण ह्याच्यात चांगलं असं काहीच दाखवत नाही आहेत. होतं असं हळूहळू आपलं अवचेतन मन हेच घेतं. असं म्हटलं जातं की कुठल्याही गोष्टीची सवय लागायला 21 दिवस सलग तुम्ही ती गोष्ट करत जा. आता हे कार्यक्रम तर 3-3 महिने, 5-5 महिने, हिंदीतील बिग बॉस मला आठवतं आहे काही सीझन्स वेडासारखे वाढवले होते. तर 21 दिवस जर एखाद्या माणसाला एखादी गोष्टीची सवय लावायला तो सलग जर करत असेल आणि हे इतके महिने तुम्ही जर कार्यक्रम हा बघत असाल, मग विचार करा काय परिणाम होत असेल तुमच्या अवचेतन मनावरती. जरा विचार करा. अर्थात हा सर्वस्वी तुमचा निर्णय आहे. मी कुठे इथे कोणाला रोखत नाही आहे, पण जे काही तथ्य आहेत ते मी इथे सांगत आहे. धन्यवाद.